राम राम मंडळी. मंडळी आज बनवायची आहे आपल्याला आयुर्वेदिक भाजी आणि ही आयुर्वेदिक भाजी काय करणार आहे, आपले ठिसूळ हाडे बळकट करणार आहे. तर मंडळी 40 वर्षाच्या नंतर आपले आपोआप हाडे ढिसूळ होण्यास सुरुवात होते बरं का. आणि आपण फरचीवरून घसरलो, कुठं बाथरूममध्ये जर पडलो तर आपले सर्व हाडे मोडतात आणि 40 वर्षाच्या नंतर जी मोडलेली हाडे असतात ना ते भरून येत नाही. मंडळी आपण सर्व भाजी काढून घेऊ आणि तुम्हाला विनंती राहीन आजचा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. जर तुमच्या हातापासून तर डोक्यापर्यंत आणि पायाचे जर हाडं व्यवस्थित ठेवायचे असतील तर तुम्ही आजचा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. मंडळी भाजी तर बघा ना किती उंच गेलेली आहे. सावकाश काढायची आपल्याला, इतके डेंजर काटे असतात ना हिला. काटे तुम्हाला दाखवतो, ह्या बघा किती मोठा मोठाले काटे आहे तिला. आई भाजी इथंच काढून घ्यायची.
हा इथंच काढून घेते.
आई मग मी आणखीन भाजी काढतो.
हा काढ काढ. ह्या अशा काड्या घ्यायच्या आपल्याला नुसत्या. आपल्याला आज काड्याची भाजी बनवायची आहे, त्याच्यामुळं आपल्याला काड्या काड्याच घ्यायच्या आहे फक्त. त्याला खूप काटे आहे.
आई आता भरपूर कवळी कवळी भाजी साप. मंडळी ही भाजी बनवताना आपल्याला काय करायचं आहे, हे जे काड्याची भाजी बनवायची आहे ना त्या काड्यामध्ये आपल्याला पानं सुद्धा घ्यायचे आहे बरं का, बरोबर नाही? कवळे कवळे.
हो हो.
आणि बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नाही की याची भाजी बनवली जाते. ह्या पद्धतीने ना आपल्याला सर्व काड्या कट करून घ्यायच्या आहेत. ह्या भाजीमध्ये प्रचंड गर असतो, शेवग्याच्या शेंगापेक्षा दुप्पट गर असतो आणि खूप चविष्ट लागतो बरं का गर खाण्यासाठी. तर आपण आहे ना अशाच पद्धतीने सगळ्या काड्या कट करून घेऊ
चांगल्या स्वच्छ धुवून काढू. धुवून काढल्याच्या नंतर आपल्याला शिजवून घ्यायच्या आहे त्या. स्वच्छ पाण्याने धुतल्यात. आपल्याला मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे मिठाने चव लागती त्याची. शिजतानीच मीठ टाकायचं त्याला.
आणि काड्या शिजून निघतात नाही
आणि काड्या शिजून निघत्या आणि ह्याच्यात मीठ पोहोचतं ना, सगळीकडे मीठ पोहोचतं, त्याच्यामुळं खमंग लागते त्या.
सगळीकडं.
आता आपण पाणी टाकून घेऊ त्याला. काड्या बुडताना असं पाणी टाकून घेऊ, म्हणजे आपल्या शिजत्यान पटकन. भरपूर पाणी टाकी ते. आपल्या चुलीला आता भरपूर जाळ लागलाय. आता असा दना दना जाळ लावून घेऊ. झाकण ठेवून घेते आता.
आई हे पाणी सगळं जिरून जाईल ना काड्या शिजले हो?
आटून जातं.
आटून जातं नाही का, म्हणजे सगळा आरग त्या काड्यात उतरवतो नाही का.
हो हो
अजून थोड्या वेळ झाकण ठेवू म्हणजे सगळं पाणी जिरून जाईल नाही का.
हो. पाणी आटलंय का पो आता.
वा वा वा, सगळं पाणी आटून गेलं गाई.
सगळं पाणी आटून गेलं आता.
आणि काड्या लय भारी शिजल्या असतील ना.
आता लय भारी शिजल्यात काड्या पण. होऊ शकता तुम्ही किती काड्या गोडवानी शिजल्या आता. या मिठातल्या काड्या सुद्धा लय छान लागत आता. भाजी आहे ना आपली हाडं बळकट करणारी भाजी आहे.
काठे माठाच्या काड्याची भाजी नाही का.
काड्याची भाजी आहे ती आपली हाडं बळकट करते.
त्यासाठी नेहमी बनवून खायची आहे.
मंडळी, 40 वर्षानंतरची जी हाडे असतात ना आपली ठिसूळ हाडे, ती नेहमी 100 वर्षापर्यंत बळकट हाडे ठेवते बरं का ही भाजी.
बळकट करते. भरपूर तेल टाकलंय. आपलं तेल गरम झालं, लसूण टाकून घेऊ. आपणामध्ये आपण मोहरी टाकू. आपण त्याला लसूण टाकला, मोहरी टाकली, जिरे टाकले, कांदा टाकला. आपला कांदा आता परतून झालाय. हळद टाकून घ्यायची त्याच्यात,
सगळा मसाला आपला त्या काड्याला चिटकला पाहिजे नाही,
चिटकला पाहिजे. आपण पहिलं शिजायला मीठ टाकलं होतं, पण आता परत वरून थोडंसं टाकून घेऊ.
म्हणजे चवदार भाजी लागेल ना.
चवदार भाजी लागल. परत आपण शेंगदाण्याचा कूट टाकू थोडासा.
लहान मुलं तर लय आवडीने भाजी खाते बरं का.
हो,
लय सुगंध आलाय भाजीचा. काय मापात मसाला झालाय आई काड्याला.
अशीच बनवायची राहते भाजी. आपल्याला ह्याला लाल तिखट टाकायचे आता. आता सगळं टाकून झालंय त्याला. धना पावडर टाकू आणि लाल तिखट टाकू.
5 मिनटं झालीत आता. मस्त आपली भाजी खमंग शिजली आहे आणि खाण्यासाठी भाजी तयार आहे. आता कढई उतरून घेऊ. मंडळी, आईने मस्त ताटं बनवून आणलेत, सोबत बटाट्याची भाजी पण आहे. आता भाजीची चव बघू आपण कशी झाली. तर तुम्हाला विनंती करतो, तुम्ही आठवणीने जेवायला. मी तर भरपूर भाजी घेतली बरं का आई. आणि मंडळी, आमच्या आवडतीची भाजी आहे बरं का ही. आम्ही ही नेहमी भाजी बनवत असतो. मंडळी, ह्या भाजीमध्ये ना शेवग्याच्या शेंगापेक्षा दुप्पट गर असतो. आई मला ह्या काड्या लय आवडतात बरं का. वा वा वा, काय काड्या शिजल्यात आई.
खूप छान झाल्यात आणि शिजल्यात पण छान.
वा वा मंडळी, ह्या बघा लयच भारी शिजली आई.
आणि चव तर पाय ना किती भारी झाली. वरतून मीठ टाकल्यामुळं किती छान लागू राहिल्या पाय ना.
आई कसं काय झाली भाजी?
लय भारी झाली.
मी तर मंडळी आपण ऊस कसा खातो तशाच या काड्या खात असतो. हे बघा, चवून आणि रस पिऊन आपण कशा चुट्ट्या बाहेर फेकतो, मी तशीच या काड्या खात असतो. हे बघा.
हो, मग तसंच खावं लागतं.
तर तुम्ही अशी काटे माठाची भाजी खात जा. याच्या पानाची भाजी होते, याच्या फांद्याची भाजी होते. जशी आज तुम्हाला आम्ही फांट्याची भाजी बनवून दाखवली, अर्थात काड्याची भाजी. तर मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा बरं का. आणि मी तुमची प्रत्येक कमेंट आईला वाचून दाखवत असतो आणि मी आणि भाग्यश्री तर नेहमी तुमच्या टिपण्याला उत्तर देत असतो. आणि मंडळी तुमच्या मनात काही जर प्रश्न असतील, कुठल्या आयुर्वेदिक भाज्या आणखीन दाखवायच्या असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आपले यूट्यूब चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा. मंडळी ही माझी आई आहे आणि आईचं शिक्षण झिरो आहे बरं का. शाळा काय असते अजिबात माहीत नाही आणि आईचं आणि वडिलांचं वय खूप आहे. पण विशेष म्हणजे माझ्या वडिलांना आणि आईला आयुर्वेदिक भाजीची सर्व माहिती आहे. आणि आमच्या आईची आईसुद्धा आहे. आजी आता 110 वर्ष झाली ना, कंप्लीट 110 वर्ष पूर्ण होत आहे आईच्या आईला.
हो, तरी गोळी माहीत नाही अजून.
हा, नाही बीपीची गोळी, न शुगरची गोळी, न थंडी तापाची गोळी, इंजेक्शन तर आपल्या आईने घेतलेच नाही अजून.
नाही नाही,
कोरोनाच्या टायमाला मंडळी आमची आजी आहे ना थोडीशी आजारी पडली होती. आम्हाला वाटलं काही कोरोना वगैरे झालाय का, पण आजीला तसंच काही नव्हतं झालं.
आमच्या याला कोरोना झाला नाही.
आणि जे वडील आहेत ना मंडळी आमचे, वडिलांना 5 भाऊ आहेत बरं का. आणि पाचीचे पाची एकदम असे शेतामध्ये जाऊन कामं करतात, त्यांची तब्येत ठणठणीत आहे. आणि मंडळी ते सगळेचे सगळे भाऊ आहेत ना, वडिलांपासून सगळे आयुर्वेदिक चहा पित आहे आणि अशाच आयुर्वेदिक भाज्या खात आहे. तर मी आणि भाग्यश्री तुम्हाला आईचं, आजीचं, वडिलांचं ऐकून, त्यांचे अनुभव ऐकून प्रत्येक ह्या औषधी रानभाज्या दाखवत असतो. तर मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ आपला खूप आवडला असेल तर पुन्हा आपण परत अशा नवीन एका आयुर्वेदिक भाजीमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.